अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत. ख्रिश्चन स्मशानभूमीमध्ये झाडे लावण्याचा या ठिकाणी उपक्रम आयोजित केला होता. त्यानिमित्त या ठिकाणी महानगरपालिका आयुक्त माननीय श्री महेशजी डोईफोडे सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आजच्या या कार्यक्रमाविषयी?
आज ख्रिस्ती दफनभूमीच्या ठिकाणी आपण हरित नांदेड मोहिमेअंतर्गत वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
तुम्ही याला कॅमेरा.
त्यासाठी आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून कृषीभूषण झरीकर साहेब पण लाभलेले आहेत. आपण अशा पद्धतीनं शहरामधील मंदिर, मस्जिद, स्मशानभूमी, दफनभूमी किंवा ओपन स्पेस कुठलीही जागा वृक्षाशिवाय, वृक्ष हरित नांदेड हरित केल्याशिवाय सोडणार नाही आहेत. तर अशा पद्धतीच्या सर्व जागा आपण वृक्षारोपणाने हरित करणार आहोत. त्याचा शुभारंभ आज या ख्रिस्ती दफनभूमीपासून केलेला आहे. या ठिकाणी 210 वृक्ष रोपण आज आपण करत आहोत. यामध्ये समितीचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य यांचंही सहकार्य लाभलेलं आहे. या ठिकाणी केवळ वृक्षारोपणच न करता त्याचं संगोपन करण्यासाठीही महापालिकेने पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यासाठी बोरवेल पण आपण या ठिकाणी मारून दिलेली आहे. अशा पद्धतीनं महापालिका आणि वृक्षप्रेमी संघटन यांच्या वतीनं ज्या ज्या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात येणार आहे त्या त्या ठिकाणी आपण त्याच्या संगोपनाचीही काळजी घेणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व नांदेडकर आम्हाला सहभाग देतील असं मी अपेक्षित धरतो आणि या मोहिमेमध्ये सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन करतो.
या ठिकाणी सर नांदेडच नाही तर पूर्ण भारताचं नाव या ठिकाणी यावर्षी जगाच्या नकाशावर गेलं होतं की या ठिकाणी उन्हाळा पडलेला आहे आणि जास्त उष्णता झालेली आहे. तर या ठिकाणी या आजच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण खेडे असेल, वाडी तांडा असेल, त्यांना काय आवाहन कराल की जेणेकरून जास्तीत जास्त झाडं लावण्यात येतील?
वाडी, तांडे आणि खेडे यांना वृक्षारोपणाचा संदेश देण्याची जास्तीची आवश्यकता नाही आहे, कारण त्या ठिकाणी वृक्षतोड ही त्यांच्या गरजेसाठी तरी असते. परंतु शहराच्या ठिकाणी जे विकास या नावाखाली आपण वृक्षाची कत्तल करतो किंवा वृक्षतोड करतो त्या प्रमाणामध्ये वृक्षाची लागवड करत नाही. तर आम्ही जी आपल्या शहरासाठी जी मोहीम राबवलेली आहे तर ग्रामीण भागातही महाराष्ट्र शासनामार्फत वृक्षारोपणाचे कार्यक्रम चालूच आहेत, पण त्या मोहिमेअंतर्गत शहरामध्येही जवळपास 25,000 झाडं लावण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. कारण ग्लोबल वॉर्मिंगमध्ये वृक्षारोपणाशिवाय आपल्याला त्यावरती कंट्रोल करता येणार नाही आहे. त्यासाठी तसेच आपल्याला पाण्याचे दुर्भिक्ष जे निर्माण होत आहे त्यासाठी सुद्धा वृक्षारोपणाची आवश्यकता आहे. त्यासाठी महापालिका स्वतःहून या शहराची मुख्य संस्था असल्यामुळं पुढाकार घेऊन अशा पद्धतीचा वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेत आहे.
लग्न असो, वाढदिवस असो, छोटा मोठा कार्यक्रम असो, या ठिकाणी जर आपण फटाके किंवा इतर खर्चा करण्यापेक्षा या ठिकाणी जर आपण झाडं लावलेत तर या ठिकाणी आपल्याला ऑक्सिजन मिळेल. या ठिकाणी आपण कोरोना काळामध्ये पाहिलात, खेड्यावाडी तांड्यापासून कळलं की ऑक्सिजन काय असते, तेव्हा सर्वांनी या ठिकाणी झाडं जर लावलं तर ऑक्सिजन आपल्याला विकत घेण्याची गरज पडणार नाही आणि कोरोनासारखा काळ देखील येणार नाही. या ठिकाणी आपल्यासोबत महानगरपालिकेचे आयुक्त माननीय महेश कुमारजी डोईफोडे होते. या ठिकाणी आपण झरीकर पाटलासोबत चर्चा करत आहोत. आपण झरीकर म्हटलं की या ठिकाणी स्वच्छता दूत माधवराव पाटील झरीकरांची आठवण येते. माधवराव पाटील झरीकर जरी आज आपल्या इकडं कार्यक्रमात आले नसले तरी या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील कांतराव देशमुख हे आपल्या या ठिकाणी नांदेड परिसरामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी देखील या ठिकाणी स्वच्छता अभियान असेल, त्यानंतर स्मशानभूमी असेल, यामध्ये हिरिरीने काम करून या ठिकाणी सर्वांना न्याय देण्याचं काम करतात. त्यानिमित्त या ठिकाणी आपण नांदेड परिसरातील या ठिकाणी ख्रिश्चन स्मशानभूमीमध्ये आहोत आणि या ठिकाणी आज वृक्ष लावण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानिमित्त या ठिकाणी आपण झरीकर सरांची आपण चर्चा करतो. सर, काय सांगणार समाजासाठी?
परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही एक गाव एक स्मशानभूमी अभियान राबवत आहोत. प्रत्येक गावची स्मशानभूमी जे दुर्लक्षित ठिकाण आहे त्या दुर्लक्षित ठिकाणाकडं लक्ष देऊन ते स्वच्छ आणि सुंदर स्मशानभूमी आणि एक गाव एक स्मशानभूमी म्हणजे सगळ्या जाती धर्माची एकाच ठिकाणी अंत्यविधी केला पाहिजे या मताचा मी आहे. जात जन्मानं मिळते तर ती मागून मिळत नाही आणि त्याच्यामुळं या दुर्लक्षित ठिकाणाचं वृक्षारोपण करून आणि स्वच्छता ठेवून एक स्वच्छ सुंदर अशी स्मशानभूमीची चळवळ आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये ती उभी केली. आज 80 ते 90 गावामध्ये ती चळवळ उभी सुरू आहे आणि तशीच ती चळवळ आम्ही महाराष्ट्रभर नेण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यामध्ये गावगाव अनेक ठिकाणी अनेक स्मशानभूमीसाठी भरपूर जमिनी उपलब्ध आहेत. तर आत्तापर्यंत परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 70,000 झाडं आम्ही स्मशानभूमीच्या जागी लावले नाहीत तर ती जगवले सुद्धा. आज सुंदर असं नांदेड वाघाळा महानगरपालिकेनं एक कार्यक्रम इथं आयोजित केला होता ख्रिश्चन स्मशानभूमीमध्ये आणि त्यांनी नांदेडमध्ये इथल्या जे आयुक्त आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही नांदेडमध्ये प्रत्येक स्मशानभूमीमध्ये वृक्षारोपण करून आम्ही झाडं लावणार नाहीत तर ते जोपासण्याची सुद्धा व्यवस्था केलेली. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आभार सुद्धा मानतो.
मेथडिस्ट चर्चचे पास्टर या ठिकाणी आपल्यासोबत दामले सर आहेत. सर, आपण काय सांगणार त्या कार्यक्रमात?
यावेळेस आम्ही सर्वप्रथम जिवंत देवाला धन्यवाद देतो की त्याने आम्हाला ही एक संधी आमच्या जीवनामध्ये दिली की पर्यावरणासाठी आम्ही काही एक पाऊल विशेष प्रकारे मिळून आम्ही उचलू शकतो. आमच्या मेथडिस्ट चर्च नांदेड आहे, आमची ख्रिश्चन दफनभूमीची समिती आहे आणि त्यासोबतच आमच्या चर्चचा एक मेथडिस्ट मेनचा ग्रुप आहे, जे सर्व भाऊ लोक आहेत ते एकत्रित येऊन समाजाच्या भल्यासाठी ते विशेष प्रकारे कार्य करीतात आणि हा देखील पर्यावरणाचा एक कार्य त्यांनी आपल्या हाती घेतलं आणि त्या अनुषंगाने हा सुंदर असा कार्यक्रम विशेष प्रकारे हरित नांदेड अभियानाअंतर्गत यावेळी या ठिकाणी राबविण्यात आला आणि यासाठी म्हणून आम्ही सर्व प्रियजनांचे विशेष प्रकारे आम्ही आभार मानितो की ज्यांनी आम्हाला डायरेक्टली आणि इनडायरेक्टली विशेष प्रकारे या कार्यक्रमाला सफळ करण्याकरिता आम्हाला सहकार्य केलेलं आहे. यासाठी आम्ही प्रत्येकांचे आभार मानितो. वृक्षमित्र फाउंडेशन असो, महानगरपालिका असो, आयुक्त साहेब असो, ज्यांनी विशेष प्रकारे आजच्या या कार्यक्रमाला उपस्थिती दिली, प्रत्येकांचे आम्ही मनापासून यावेळेस आभार मानित आहोत.
धन्यवाद. होते या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.
घेईल. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन. जय हिंद. Thank you.